महाराष्ट्र राज्य ऑलिम्पिक असोसिएशनची जी आहे ती निवडणूक ठाकलेली आहे. यामध्ये खरं तर महायुतीमधील दोन पक्ष जे आहे समोरासमोर आलेले आहे. एकी एकीकडे जे अजितदादा पवार स्वतः आहे तर दुसरीकडे मुरलीधर मोहोळ आहे. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष जे आहे रामदासजी तडस आहे, ते स्वतः खासदार राहिलेले आहे, कुस्तीगीर राहिलेले आहे. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊ कशा पद्धतीने पाहता तुम्ही, काय नेमकं वाटते महायुतीतले दोन पक्षातले दोन नेते समोर?
दोन नोव्हेंबरला महाराष्ट्र राज्य ऑलिम्पिक संघटनेची निवडणूक आहे. ज्या संघटनेला गेल्या तीन रेजिममध्ये अजितदादा पवार अध्यक्ष होते, आज बी अध्यक्ष आहे ते. आम्ही वारंवार त्यांना विनंती केली का जे नॅशनल होते आणि महाराष्ट्राचे खेळाडू त्या ठिकाणी आपण पाठवतो, गव्हर्नमेंट आपल्याला चार चार कोटी रुपये देते, तुमच्या सचिवाला सांगा ना आम्हाला हिशोब द्या, तुम्ही ते बारा कोटी रुपये कुठं खर्च केले. त्यामध्ये चाळीस संघटना होत्या, संघटनेला मान्यता होती, पण मात्र निवडणुकीचा अधिकार वीस संघटनेला दिला होता. हे त्यांच्यावर होत असलेला अन्याय होता. म्हणून मी स्वतः पुण्याला गेलो, सर्व संघटनेला एका जागी जमा केलं, एकत्रित केलं आणि मोर्चा काढला. आमचे संदीप बाप्पा बोंडवे जो महाराष्ट्र कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष आहे ते आमरण उपोषणाला बसले, सर्व संघटनेचे लोक उपोषणाला बसले. त्यानंतर वाटाघाटी झाली, दहा संघटनेला मान्यता मिळाली.
चाळीस होत्या त्यापैकी वीसलाच मान्यता देण्यात आली. उपोषण केलं तेव्हा दहाला अधिक मिळाल, पण अजूनही दहा वंचित आहे.
दहा दहा अजूनही दहा आहे, आमची दहाची पुन्हाही मागणी आहे, परंतु आता निवडणूक जवळ आली आहे, त्यांचे ते कागदपत्रच तपासता तपासता वेळ जाईल, पण आमची मागणी आहे का ते चाळीसही लोकांना मान्यता मिळाली पाहिजे. आम्ही गेल्या कित्येक वर्षापासून खेळामध्ये आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघटनेची स्थापना झाली आणि खरं तर कुस्तीगीर घडायला लागला. आज आपण पाहतो नागपूरला स्पर्धा झाल्या, त्यानंतर आपण देवीला स्पर्धा घेतल्या, अनेक ठिकाणी महाराष्ट्रात स्पर्धा झाल्या, पण याच्या अगोदर मात्र जे परिषद होती कुस्ती, त्या परिषदेच्या माध्यमातून त्यांनी टुर्नामेंट घेतलं नाही म्हणून त्यांची मान्यताच रद्द का केली होती. म्हणून आम्ही खेळाडूचं नुकसान होऊ नये म्हणून महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघटना स्थापन केली आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही आता समोर जात आहे. हे एकीकडे आमचेच युतीचे अजितदादा पवार आहे, राष्ट्रवादीचे सर्वश्री आहे, इकडे भाजपचे, परंतु एक खेळाडू ज्यांनी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदमध्ये त्यावेळच्या सुवर्णपदक मारलं होतं, तेव्हा मी सुद्धा खेळायचा, तर असे खेळाडू उभे आहे. दुसरे म्हणजे विदर्भाला पहिल्यांदा संधी मिळाली ज्येष्ठ उपाध्यक्षाची संदीप जोशीच्या माध्यमातून, ते सुद्धा आमचे उमेदवार आहे. आम्ही बारा उमेदवार उभे केले, सेक्रेटरी आहे त्याच्यामध्ये, कोषाध्यक्ष आहे, सदस्य आहे, हे असे उभे केले. ते बाराही सदस्य आमचे निवडून येईल अशी आम्हाला गॅरंटी आहे. आखरी आम्ही खेळाडूसाठी लढतो.
आम्ही राजकारण कधी पाहत नाही. आम्हाला एकच माहीत आहे की खेळाडूला जात, धर्म, पंथ कधी राहत नाही.
खरं तर खेळाडूचा विकास झाला पाहिजे, खेळाडूला प्रोत्साहन दिलं पाहिजे, हेच असलं पाहिजे. पण अजितदादा तीन टर्मचे अध्यक्ष राहिले तुम्ही म्हणता, काहीच झालं नाही.
अजितदादांनी ज्या प्रमाणात खेळाडूला राजाश्रय द्यायला पाहिजे होतं, जे देवेंद्रजीने दिलं. दोन हजार चौदामध्ये महाराष्ट्र राज्य कुस्तीगिरी परिषदेची ज्यावेळेस इथं महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाल्या त्यावेळेस त्यांनी जाहीर केलं की हा महाराष्ट्राचा महाराष्ट्र केसरी असो, नॅशनलचा खेळाडू असो, त्याला डायरेक्ट डी वाय एस पी बनवून आणि ते काम केलं. आज सोळा डी I S P आमचेवाले सरकारमध्ये आहे, म्हणजे नोकरीमध्ये आहे. जे पहिल्यांदा जे पंजाब हरियाणामध्ये व्हायचं ते देवेंद्रजींनी खरा राजाश्रय छत्रपती शाहू महाराजानंतर देवेंद्रजी फडणवीस यांनी राजाश्रय दिला आहे.
पण कुठेतरी अजितदादाने असा कुठलाही ठोस निर्णय घेतला नाही ज्याचा फायदा खेळाडूंना, ज्यांनी खरं तर कामगिरी बजावली आहे, महाराष्ट्राचं नाव मोठं केलं आहे, त्यांना झाला.
कधी नॅशनलच व्हायचे नाही. मी पाहते का याचीवाली मान्यता का रद्द झाली, का यांनी कधी नॅशनलच घेतले नाही, ते नॅशनल आम्ही घेतले म्हणून आम्हाला मान्यता मिळाली. जोपर्यंत नॅशनल घेत नाही तोपर्यंत खेळाडूसुद्धा तयार होत नाही ना. आज हरियाणा पंजाब का समोर गेले का त्या ठिकाणी नॅशनल होत राहते. ते मात्र जे परंपरा जुनी होती ती परंपरा संपवली या लोकांनी, ते परंपरा आम्ही चालू केली.
नक्कीच कुठेतरी जे आहे या सगळ्यामध्ये महायुतीमधले दोन खरं तर दोन पक्ष जे आहे ते समोरासमोर आले आहे. एकीकडे अजितदादाचा गट आहे, दुसरीकडे जे आहे मुरलीधर मोहोळ आहे. त्यामुळे मुरलीधर मोहोळ यांच्या गटाकडून ज्या भाजपने आपली पूर्ण ताकद जी आहे पणाला लावली आहे आणि खरा राजाश्रय जो होता तो अजितदादाच्या काळात मिळाला नाही असाही आरोप जे आहे ते भाजपचे माजी खासदार ramdastadas यांनी Saam टीव्हीशी बोलताना केला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dobale, Saam T V news, Nagpur.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.